नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता जेलमध्ये महिपत आलेला असतो आणि तो प्रियाला चिठ्ठी दाखवत म्हणतो की या चिठ्ठीत ज्या लोकांची माणसं आहेत ना, त्या सगळ्यांना मी संपवलं आहे आणि यामध्ये शेवटचं नाव मी तुझं टाकले. त्याचमुळे मला जर अर्जुन सायलीपर्यंत पोहोचायचं असेल तर त्या अगोदर मला तुला संपवावं लागेल. या चिठ्ठीमध्ये शेवटचं नाव मी तुझं टाकले. वर्ष 3 लोकांना तर मी संपवलंय, आता तुझी बारी आहे, तर तुला आता जेलमधून बाहेर काढून मी तुझा खेळ संपवणार. तर प्रिया खूप घाबरते. तर मित्रांनो, इकडे अर्जुनच्या रूम मध्ये आता अस्मिता म्हणत असते की अरे, बाबांनी आईला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मात्र आईचा राग सायलीवरचा काही कमी होत नाहीये. तर अर्जुन जो असतो तो आता म्हणतो की मला आईबद्दल एक गोष्ट कळाली आहे, ती स्वतः सायलीचा अपमान करते, पण दुसरं कोणी जर सायलीचा अपमान करू लागलं ना, तिला ते सहन होत नाही. तर अर्जुन प्लॅन बनवत त्या दोघांना म्हणतो की आपण मुद्दाम सायलीचा अपमान करायचा तुम्ही अस्मिता. आणि तेवढ्यात तिथे सायली येते आणि बोलू लागते की तुम्ही आमच्या रूम मध्ये नक्की काय प्लॅन करताय, तुमचं काय ठरलंय नेमकं? तर मित्रांनो, आता पुढे काय होईल? आता अस्मिता आणि अस्मिताला अर्जुनने सांगितले की तू सायलीचा अपमान करायचा जेणेकरून आई सायलीच्या जवळ जाईल. तर बघूया आता पुढे काय होतंय. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.